मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे की इकडे मालिनी काकूसाठी सरप्राईज प्लॅन केलेला असतो.
काकांनी
त्यानंतर ते त्याला सरप्राईज देतात आणि ते म्हणतात, आता जरा समोर ये आणि ह्या टेबलवरचा हा बॉक्स उघड. त्यानंतर त्या म्हणतात, एवढं काय आहे स्पेशल? त्यानंतर त्या ते बॉक्स उघडतात तर त्यामध्ये एक चिठ्ठी असते आणि त्यावर विक्रम काकांनी काकूंसाठी एक कविता केलेली असते. त्यावर ती म्हणते, आता काव्या असं सांगते काकूंना की काकू, आता ही कविता जोरात सर्वांना वाचून दाखवायची, हा रूममध्ये एकट्याने वाचायची नाही. त्यानंतर काकू ती कविता सर्वांना वाचून दाखवतात. त्यामध्ये काकांनी असं लिहिलेलं असतं, म्हणता म्हणता अवघड होऊन जातं सारं, तुझ्या एका नजरेनं विचारांचं पिसं उडून जातं सारं.
सोपं पाण्यात
जायचं तर जमिनीवर राहत नाहीत पाय, तुला आयुष्यातून वजा केल्यावर बाकी राहतच काय. ही कविता काकांनी काकूंसाठी केलेली असते. आणि आधी ज्या वेळेस काव्या आणि जीवा रिलेशनमध्ये असतात त्यावेळेस सेम हीच कविता जीवानेही काव्यासाठी बनवलेली असते. त्यानंतर त्या दोघांनाही ती गोष्ट आठवते.
आणि
त्यानंतर काकाही म्हणतात, खरंच आहे, तुला वजा केल्यावर आयुष्यात आणखी उरतंच काय, असं म्हणून काका काकूंच्या केसांमध्ये गजरा माळतात.
त्यानंतर
तर सर्वजण काका काकूंसाठी टाळ्या वाजवतात आणि पार्थ म्हणतो, बाबा खरंच खूप छान कविता आहे. त्यावर नंदिनी म्हणते, खरंच काका तुम्ही तुमच्या मनातलं किती स्पष्टपणे कवितेमध्ये मांडलं आहे काकूंसाठी. त्यानंतर ते म्हणते, काका तुमचं हे टॅलेंट आम्हाला आजच कळालं, काय मग तुम्ही केलीत कधी कविता? त्यावर काका म्हणतात, मी ही आमच्या कॉलेजमध्ये असताना मानिनीसाठी केलेली सर्वात पहिली कविता आणि आमच्या जीवाची सर्वात फेवरेट.
त्यानंतर
तर काका म्हणतात, आमच्या जीवालाही कवितांमध्ये फार इंटरेस्ट आहे, त्यालाही फार छान कविता जमतात, तो अगदी ह्या बाबतीत बापावर गेला आहे. त्यानंतर काका म्हणतात, आज आणखी देखील काहीतरी आहे, सांगा बरं काय आहे. त्यानंतर ती नंदिनी म्हणते, आज तर फक्त तुमची ॲनिव्हर्सरीच आहे, आणखी दुसरं काय आहे? त्यावर ते म्हणतात, अगं असं काय करतात तुम्ही लोक, आज फ्रेंडशिप डे सुद्धा आहे, त्यासाठी मी तुमच्या सर्वांसाठी फ्रेंडशिप बँड बांधले आहेत, चला बरं आता आपापल्या पार्टनर्सच्या हातामध्ये हे फ्रेंडशिप बँड बांधा.
आणि
इकडे रम्या देखील वसू आत्यांना तेच सांगत असते. ती म्हणत असते, आई हे बघ, पार्थसाठी मी हे फ्रेंडशिप बँड बांधले आहेत आणि आता मी हे फ्रेंडशिप बँड त्याच्या हातामध्ये बांधेन आणि त्याला घट्ट मिठी मारेन, माय बेस्टेस्ट फ्रेंड, असं ती काकूंना सांगत असते. त्यावर ती म्हणते, अगं मी तुला बोलत आहे आणि तुझं लक्ष कुठे आहे आई?
त्यावर
काकू रम्याला म्हणतात, तुझं जरा हे साईडला राहू दे बरं, माझ्या डोक्यात सध्या तुझ्या आणि पार्थपेक्षाही काहीतरी महत्त्वाचा विषय चालू आहे. त्यावर ती म्हणते, आता कसला विचार चालू आहे आई तुझ्या डोक्यात? त्यावर त्या सांगतात, अगं आज पिहू मला पुन्हा एकदा भिवून घाबरून पळून गेली. त्यावर ती म्हणते असं कसं काय? त्यावर त्या सांगतात आता तर ना माझी खात्रीच पटली आहे, कारण पिहूने नक्की असं काहीतरी ऐकलं आहे आणि त्या दिवशी तो फ्लॉवर पॉट नक्की पिहूच्याच हातातनं पडला असणार, त्याशिवाय ती अशी घाबरून मला पळून गेली नसती. आणि आणखी एखाद्या वेळेस जरी ती मला आणखी असंच सर्वांसमोर घाबरून पळून गेली ना की नक्कीच सर्वांना खात्री होईल की आपणच काहीतरी केलं आहे. आणि ते पिहू का घाबरली आहे या गोष्टीवर विचार करण्यापेक्षा किंवा तिला नीट करण्यापेक्षा आपल्यालाच आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करतील आणि हे काही आपल्यासाठी बरं नाही आपल्यावरच संशय घ्यायला लागतील.
आणि
आपल्याला काहीतरी करायलाच लागेल. त्या पिहूच्या मनामध्ये जे गुपित आहे ना ते तिच्या मनामध्येच राहिलं पाहिजे, ते बाहेर येता कामा नये. आता मलाच काहीतरी करावं लागेल, कारण या घरामध्ये आणखी एखादं वादळ येण्याआधीच त्याला तिथेच थोपवावं लागेल. त्यावर रम्या म्हणते हो ना आई, कारण मी सहजच नंदिनीच्या आणि जीवाच्या रूमच्या बाहेरून जात होते त्यावेळेस मीही असं काहीतरी ऐकलंय जे ऐकून तुला शॉक बसेन. त्यावर त्या आत्या म्हणतात अगं पटकन सांग ना मग, हे तू मला कधी सांगणार होतीस? त्यावर रम्या सांगते अगं ती नंदिनी त्या जीवाला म्हणत होते आपण पिहूला बोलतं करण्यासाठी किंवा तिच्या मनामध्ये जे आहे ते जाणून घेण्यासाठी काउन्सिलिंगवाल्याला बोलूयात, आता ते उद्या तेच करणार आहेत, मी हे तुला सांगणारच होते.
त्यावर
ती सांगते जीवानेच नंदिनीला असं सुचवलं आहे. नंदिनी जरी ती आपल्या घरातल्या कोणाला काही सांगित नसली ना तरीही काउन्सिलिंगवाल्यांना नक्की सांगेन आणि मग ते तिच्या मनातलं सर्व काढून घेतील. आणि आई जर ते एकदा का आपल्या घरात आले ना तर पिहूच्या मनातलं त्यांना बाहेर काढायला काही फारसा वेळ लागणार नाही. त्यावर आत्या म्हणतात आधी असं होईल ज्यावेळेस काउन्सिलिंगवाला आपल्या घरी येईल मी त्याला आपल्या घरापर्यंत पोहोचूच देणार नाही, किंबहुना त्याला इथे येण्याआधीच बाहेरूनच घालून टाकेन.
त्या म्हणतात
त्या नंदिनीला काय वाटलं, तिच्या मनातलं गुपित ही असंच सहजासहजी काढून घेईल का? मी असं होऊ देणार नाही आणि आता त्या नंदिनीची मनमानी मी या घरामध्ये बिलकुलही चालवून घेणार नाही, मी माझ्या प्याद्यालाच वजीर बनवेन. त्यावर ती विचारते आई तू नेमकं काय करणार आहेस? आणि इकडे सर्वजण एकत्रित आलेले असतात आणि त्यानंतर ते विक्रम काका त्या सर्वांच्या हातामध्ये एक एक फ्रेंडशिप बँड देतात आणि त्यानंतर सांगतात तुमच्या एवढंसं कसं लक्षात राहत नाही, तुम्ही काय एवढे लवकर म्हातारे झालेले आहात की काय? त्यानंतर ते म्हणतात आता हे फ्रेंडशिप बँड सर्वांनी आपापल्या पार्टनर्सच्या हातामध्ये बांधायचं, कारण आपली बायकोच आपली खरी मैत्रीण असते सर्वात आधी आपला संसार ती सांभाळून घेते, त्यामुळे खरी आयुष्याची साथीदार आणि मैत्रीण तीच असते. आज फ्रेंडशिप डे तर साजरा व्हायलाच हवे आणि तुम्ही असं एकमेकांकडे काय बघत बसलेले आहात? चला बांधा पटापट आपापल्या पार्टनर्सच्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड बांधा.
फ्रेंडशिप
आणि मुळात आपापल्या बायकोच्या हातात फ्रेंडशिप बँड बांधण्यासाठी एवढा विचार करावा लागतो का रे? चला बांधा बरं पटापटा. त्यावर मानिनी काकू काकांना म्हणतात, अहो तुम्ही त्यांच्या असं बांधा बांधा करून मागे लागू नका, तो फ्रेंडशिप बँड त्यांना त्यांच्या त्यांच्या स्पेसमध्ये बांधू देत, कारण आधीच आपण त्यांना ह्या लग्नाच्या नात्यामध्ये बांधून ठेवलं आहे. निदान आता फ्रेंडशिप बँड म्हणजे मैत्री तरी त्यांना त्यांच्या त्यांच्या सुईने त्यांच्या त्यांच्या एकांतात स्पेसमध्ये बांधू देत. त्यानंतर काका म्हणतात, ठीक आहे तू म्हणशील तसं. त्यावर काका म्हणतात, ठीक आहे बरं आता तुम्ही आपापल्या रूममध्ये जाऊन आपापल्या बायकांना फ्रेंडशिप बँड बांधा. आणि त्यानंतर ते म्हणतात, मी तर लगेचच माझ्या बायकोला मानिनीला फ्रेंडशिप बँड बांधून घेतो, माझ्या मनूला.
कारण
lagnanantarhoilprem तुमची बायकोच तुमची सर्वात जास्त जवळची मैत्रीण असते. त्यानंतर काका काकूंच्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड बांधतात आणि नंदिनी म्हणते, बाबा पण आधी तुम्ही जे आईसाठी सरप्राईज केला आहे, बनवला आहे ते तर आधी खाऊ घाला. त्यानंतर ते सर्व सेलिब्रेशन करून आपापल्या रूममध्ये येतात आणि इकडे नंदिनी आणि जीवाही रूममध्ये आलेले असतात आणि त्यावर जीवा म्हणतो, थोडंसं बोलायचं आहे.
थोडंसं
त्यावर नंदिनीही त्याला म्हणते, मलाही काहीतरी बोलायचं आहे. त्यावर तो म्हणतो, तू बोल सर्वात आधी. त्यावर ती म्हणते, नाही नाही असं कसं, तुम्ही सुरुवात करा, तुम्हालाही बोलायचं आहे ना. त्यावर तो म्हणतो, नाही तू आधी सांग. त्यावर ती म्हणते, मी एकदा सांगितलं ना. त्यावर तो सांगतो, ठीक आहे मीच बोलतो, पण हे फ्रेंडशिप बँड असे हातामध्ये घेऊन नाही फिरू शकत.
आपण
त्यावर नंदिनी म्हणते, आणि हातामध्ये घालूनही नाही फिरू शकत. त्यावर तो म्हणतो, का नाही फिरू शकत? त्यावर ती म्हणते, कारण आपण एकमेकांचे मित्र नाही आहोत. त्यावर तो म्हणतो, का नाही आहोत? रूममेट्स काही मित्र नसतात का? त्यावर ती म्हणते, असतातच, असंही काही नाही.
आणि
मैत्री म्हणजे खूप मोठी जबाबदारी आहे आणि आता मला कोणत्याच नात्यामध्ये किंवा जबाबदारीमध्ये अडकायचं नाहीये. तुम्हाला माहीत आहे ना आपण कोणत्या सिच्युएशनमधनं जात आहोत. त्यावर तो म्हणतो, मग आपण घरच्यांना स्पष्टपणे धोका दिल्यासारखं होणार नाही का? त्यावर ती म्हणते, आपण एवढ्या दिवसांपासनं तेच तर करत आहोत, डिवोर्स फाईल केल्यापासनं आपण घरच्यांची खोटंच तर बोलत आहोत. त्यावर जीवा तिला विचारतो, मग ह्या फ्रेंडशिप बँडचं आपण काय करायचं? आणि इकडे ती काव्याही पार्थला तेच म्हणत असते, पार्थ तुम्हाला फ्रेंडशिप बँड बांधू का?
आता ना
त्यावर तो म्हणतो, कशाला? त्यावर ती म्हणते, अहो असं कशाला म्हणून काय विचारत आहात, आत्ताच काका सांगून गेले ना आपल्याला एवढं प्रेमाने एकमेकांना फ्रेंडशिप बँड बांधा म्हणून.
आणि
जर आता हे नाही बांधलं तर त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देखील द्यावे लागतील आणि एवढी कोणती मोठी गोष्ट आहे यामध्ये.
पटकन फ्रेंडशिप बँड बांधायचे आणि चटकन मोकळं व्हायचं. त्यावर पार्थ म्हणतो, मला नाही असं तुमच्यासारखं मनात आलं की पटकन करून चटकन मोकळा होत आहे. त्यावर ती म्हणते, तुम्ही मला प्रत्येक गोष्टीमध्ये टॉन्ट देणं प्लीज बंद करा. त्यावर पार्थ म्हणतो, मी तुम्हाला टॉन्ट देत नाहीये, मी खरं काय तेच सांगत आहे. मला हा फ्रेंडशिप बँड बांधायचा नाहीये आणि तुम्हाला फ्रेंडशिप बँड बांधायचा आहे ना, थांबा तर मग एक काम करा. त्यानंतर तो फ्रेंडशिप बँड तिच्या हातात देतो आणि तिला म्हणतो, तुमची ती मैत्रीण आहे ना अलिशा, तिला कॉल करा आणि तिच्याकडनं हा फ्रेंडशिप बँड बांधून घ्या. त्यावर काव्याला त्याच्या ह्या वागण्याचा फारच राग येतो. तो ती त्याला म्हणते, त्याला सांगते, मी आता काहीही झालं तरीही देशमुख तुमचा हा फ्रेंडशिप बँड कधीच बांधून घेणार नाही. एक वेळेस मी माझ्या हाताला बँडेज बांधेन, फ्रॅक्चर बांधेन, पण हा फ्रेंडशिप बँड कधीच बांधून घेणार नाही.
आता.
नाही म्हणजे नाहीच, कारण तुम्ही जरी आता हट्ट धरला ना तरीही मी कधीच बांधून घेणार नाही. आणि इकडे नंदिनी तो फ्रेंडशिप बँड त्या जीवाला सांगते, आपण हा एकमेकांना स्वतःच स्वतःच्या हातामध्ये बांधून घेऊयात, म्हणजे याने घरच्यांना संशयही येणार नाही आणि आपलं कामही होऊन जाईल. त्यानंतर ते दोघेही एकमेकांच्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड न बांधता स्वतःच स्वतःच्या हातात फ्रेंडशिप बँड बांधत असतात. जीवा स्वतःचं बांधतो आणि नंदिनीला काही ते फ्रेंडशिप बँड स्वतःला बांधता येत नसतं. त्यानंतर जीवा तिला ते बँड बांधून देतो आणि तिला म्हणतो, तुझी इच्छा नसताना का होईना शेवटी तुला माझ्या हातनंच हे बँड बांधून घ्यावं लागलं. आणि तेवढ्यातच तिथे पिऊ येते आणि म्हणते, वहिनी सांग ना, मी आज रात्री पार्टीसाठी कोणता फ्रॉक घालू? त्यावर ती म्हणते, तुला कोणता आवडतो बाळा? त्यावर ती म्हणते, असं काय करतेस, मला आता कळत नाहीये म्हणून तर मी तुला विचारत आहे ना वहिनी. त्यावर ती तिला सजेस्ट करते आणि म्हणते, पिहू आज ना तुला भेटायला आपल्याकडे कोणीतरी येणार आहे. त्यावर ती सांगते, कोण येणार आहे वहिनी? त्यावर ती म्हणते, ते मी तुला नंतर सांगेनच, पण सध्या तू तुझं आवर लवकर. आणि इकडे ती काव्या किचनमध्ये आलेली असते, तर किचनमध्ये काका कॉफी करत बसलेले असतात. त्यावर ती म्हणते, वा काका, आज तर फारच काकूंची छान सेवा चाललेली आहे, चक्क काकूंसाठी कॉफी बनवत आहात. काकू खरंच फारच लकी आहेत, कारण त्यांना साक्षात नवऱ्याच्या हातून कॉफी कधीही प्यायला भेटते. त्यावर काका म्हणतात, अगं असं काही नाही, म्हणजे मी तिच्यासाठी कॉफी बनवतोच, पण आज का बनवत आहे माहीत आहे का? कारण तिच्या माहेरच्यांचा फोन आलेला आहे. आणि मग ती एवढा वेळ फोनवर बोलत बसते. त्यानंतर तिने मलाही तो फोन दिला, त्यावर मी त्यांना बोलायचं टाळून कॉफीचं निमित्त करून इकडं आलो आहे. त्यावर ती म्हणते, खरंच काका तुम्ही पण ना भन्नाट आहेत.
खरं सांगू का, आमच्या इकडचे नातेवाईकही असेच आहेत. ज्या दिवशी काही सेलिब्रेशन असतं त्या दिवशी मात्र नक्की येतात. त्यावर काका म्हणतात, अगं पण तू अभ्यास सोडून इकडं काय करतेस, तुम्ही तर भावी कलेक्टर आहात. त्यावर ती म्हणते, आज आपल्या घरी सेलिब्रेशन आहे म्हणून मी थोडासा ब्रेक घेतलेला आहे आणि काका मी एकदम व्यवस्थित अभ्यास करत आहे, तुम्ही त्याचं अजिबात टेन्शन घेऊ नका. आणि तेवढ्यातच तिथे जीवा येतो आणि तो काव्याला बघून किचनमधनं वापस जात असतो. त्यावर काका म्हणतात, अरे तू असं काय लगेच जातोयस, तू इकडे कशासाठी आला होतास? त्यावर तो म्हणतो, काही नाही बाबा, मी सहजच पाणी घेण्यासाठी आलो होतो. त्यावर काका त्याला म्हणतात, अरे ठीक आहे, मग घेतलंस का पाणी? तू असंच पाणी न घेता जाणार होतास की काय? त्यावर तो म्हणतात, अगं मग तुम्ही दोघेही एकमेकांना फ्रेंडशिप बँड का बांधलं नाही? तर काव्या म्हणते, त्याची काय गरज आहे? विक्रम काका म्हणतात, गरज कशी नाही, तुम्ही दोघे ह्या नात्यात येण्याआधी मित्रमैत्रिणी होताच की, म्हणजे तुमचं बोलणं व्हायचंच ना, मग आता ह्या नवीन नात्यामध्ये आल्यामुळे जुन्या नात्याला विसरून कसं चालेल? आणि काका त्या दोघांना फ्रेंडशिप बँड बांधायला सांगतात. आणि इकडे दुसऱ्या दिवशी मानिनी काकू त्या नंदिनीकडनं एक लेटर काकांसाठी लिहून घेत असतात आणि त्यानंतर ते लेटर काकू त्यांच्या रूममध्येच विसरून जातात. आणि त्यानंतर तिथे जीवा येतो आणि जीवाला वाटतं की ते लेटर प्रेमाचं त्या नंदिनीने त्याच्यासाठीच लिहिलेलं आहे. तो मनातच असा विचार करतो की खरंच नंदिनी विचार करते, मला वाईट वाटू नये म्हणून तिने हे सर्व लिहिलेलं आहे. आणि त्यानंतर इकडे नंदिनी स्वतःच्या मनाशी विचार करत असते, आता काउन्सिलिंगवाल्याला तरी पिहू तिच्या मनातलं सांगेन का? आता पिहूचंही टेन्शन आहे आणि त्याचबरोबर आज लग्नात त्यांची पार्टी आहे, त्याचंही मला सर्व रात्री मॅनेज करायचं आहे. त्यानंतर इकडे वसू आत्या रम्याला सांगत असतात, आता बघ दुसऱ्या दिवशी त्या नंदिनीला धडा शिकवते, म्हणजे ती कधी आपल्या नादी लागणार नाही. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.